Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोरमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मी फिजा नदाफ. आपण पाहत आहात Vishwa twenty four news, हर पल आपके साथ. विद्यार्थ्यांनी घेतले शैक्षणिक, वैज्ञानिक आणि भौगोलिक माहिती. तुळजापूर तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र बनजगोळे. कॅप्टन जोशी स्मारक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहल उत्साहात. श्री परमहंस शिक्षण संस्था येणेगूर संचलित कॅप्टन जोशी स्मारक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाची शैक्षणिक सहल श्री बी ए बिराजदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक सात ते चौदा जानेवारी दोन हजार तेवीस या कालावधीत शैक्षणिक सहल तीर्थक्षेत्र पंढरपूर, कोल्हापूर, गणपतीपुळे तर महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक गड किल्ल्यांना भेट दिले. यात रायगड, प्रतापगड व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील चळवळीच्या ठिकाणांना भेट देऊन त्याबद्दल माहिती संग्रहित करण्यात आले. त्यात मुंबई येथील चैत्यभूमी, महाडचे चवदार तळे या स्थळांना भेटी देण्यात आल्या. महाराष्ट्राच्या राजधानीत मुंबई दर्शन, Gateway of India, Taj hotel, Haji Ali Dargah, Nehru विज्ञान केंद्र, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्मृतिस्थळ, शिवाजी पार्कसारख्या स्थळांना भेटी दिल्या. प्रशालेच्या सहलीसाठी संस्थेचे अध्यक्ष श्री देवराज बिराजदार सर, संचालक शंकर हुळमुजगे sir, Shri Anandraj Birajdar sir, Shri Chandrakant Birajdar sir, Shri Saurabh Utge sir, Shri Avinash Dunge sir यांनी नियोजन केले व मुख्याध्यापक श्री महेश हरके सर यांच्या नेतृत्वात सहल प्रमुख प्राध्यापक महादेव बिराजदार सर, श्री महेश खंडाळकर, श्री व्यंकट बिराजदार, श्री गोपाळ गेडाम, श्री गणेश जोजन, जगताप मॅडम, भाले मॅडम व पालक प्रतिनिधी राजेंद्र जाधव इत्यादी शिक्षकांसह एकूण ऐंशी विद्यार्थी सहलीत सहलीचा आनंद घेऊन उत्साहपूर्वक सुरक्षितपणे सहल पार पाडले. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन प्रेस करून आमच्या चॅनलला पुढे वाढवा. Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.